नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती बघायची आहे, 1 ऑगस्टपासून UPIचे हे नवीन नियम लागू होणार. गुगल पे, फोनपे, पेटीएम वापरकर्त्यांना दिसतील हे बदल. तर मित्रांनो, 1 ऑगस्टपासून कोणकोणते बदल यामध्ये होणार आहे याची सर्व आपल्याला माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. या बदलांमुळे आपल्याला होणारे फायदे आहेत की तोटे आहेत ही सर्व माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि विस्तारपणे संपूर्ण माहिती घ्या की जेणेकरून तुम्हाला या बदलांमुळे कोणतेही नुकसान होणार नाही. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या माहितीला शेअर करा. तर चला मित्रांनो, कोणताही वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. 1 ऑगस्ट 2025 पासून UPIशी संबंधित नियम लागू होत आहेत. जर तुम्ही पेटीएम, फोनपे, गुगल पे किंवा इतर कोणतेही UPI ॲपद्वारे दररोज पेमेंट करत असाल तर हे बदल जाणून घेणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे. UPI सिस्टीमचे व्यवस्थापन करणाऱ्या National Payments Corporation of India, ज्याला आपण NPCI असे हे नाव दिले आहे, यांनी आता मर्यादा निश्चित केल्या आहे जेणेकरून सिस्टीमवरील दबाव कमी होईल. तसेच ऑनलाईन व्यवहार करताना होणाऱ्या अडचणी कमी करण्यासाठी नवीन नियम लागू केले आहेत. तर या नवीन नियमानुसार पेमेंट फेल होणे किंवा विलंब यासारख्या समस्या कमी होतील. या बदलांचा महत्त्वाच्या ट्रान्झॅक्शनवर परिणाम होणार नाही, परंतु बॅलन्स चेक, स्टेटस रिफ्रेश यासारख्या गोष्टींवर निश्चित मर्यादा ह्या लादल्या जाणार आहेत. NPCI यांच्यानुसार या मर्यादांमुळे UPI अधिक सुरळीत आणि विश्वासार्ह हे होणार आहे, विशेषतः जेव्हा जास्त लोक एकाच वेळी व्यवहार करतात. तर चला मित्रांनो, कोणत्या मर्यादा लागू होणार आहेत हे आपण आता बघूया. 1 ऑगस्ट पासून UPIवर कोणत्या नवीन मर्यादा लागू केल्या जातील? त्यामध्ये पुढील महिन्यापासून UPI वापरकर्ते यांच्या अकाउंट बॅलन्स फक्त 50 वेळा चेक करू शकतील. याशिवाय जे वापरकर्ते त्यांच्या मोबाईल नंबरशी जोडलेले त्यांचे बँक अकाउंट वारंवार तपासतात ते आता फक्त 25 वेळाच चेक करू शकणार आहेत. आणि त्यानंतर सिस्टीमवर अचानक भार पडू नये, तसेच अनेकदा ट्रान्झॅक्शन करताना स्पीड स्लो होणे किंवा ट्रान्झॅक्शन फेल होणे यासारख्या समस्या अधिक निर्माण होऊ नये याकरता या मर्यादा सुरू करण्यात आलेल्या आहेत. तर बघूया ऑटोपेवरही काही परिणाम होतील का? नवीन नियमानुसार आता ऑटोपेवरही परिणाम होणार आहेत. NPCI आणि UPI autopay ट्रान्झॅक्शनसाठी निश्चित वेळेचे स्लॉट सादर करत आहेत. याचा अर्थ असा की सबस्क्रिप्शन, EMI, वीज बिल आणि पाण्याचे बिल यासारखे शेड्यूल केलेले पेमेंट आता दिवसभर कधीही करता येणार नाही. हे पेमेंट ट्रान्झॅक्शन करण्यासाठी एक निश्चित वेळ ठरवण्यात आलेली आहे. या निश्चित वेळी तुम्हाला पेमेंट करण्याची प्रक्रिया करता येणार आहे. हा निश्चित एक तांत्रिक बदल आहे, परंतु यामुळे सिस्टीमवर ताण कमी होईल आणि वेग सुधारेल.
प्रत्येक UPI वापरकर्त्यांवर परिणाम होईल का? थोडक्यात सांगायचं झालं तर हो. तुम्ही दिवसभरात एकदा UPI वापरत असाल किंवा 20 वेळा या मर्यादा सर्वांना लागू होतील. अशात तुम्ही वारंवार बॅलन्स किंवा स्टेटस तपासले नाही तर तुमच्यासाठी कोणतीही मोठी समस्या उद्भवणार नाही. हे बदल प्रत्यक्षात मोठे ट्रान्झॅक्शन करणाऱ्या वापरकर्त्यांना लक्षात घेऊन केले गेलेले आहेत. बघूया ट्रान्झॅक्शनची मर्यादा बदललेली आहे का? तर नाही. पेमेंट मर्यादा पूर्ण आणि पूर्वीप्रमाणेच राहतील. बहुतेक प्रकरणामध्ये प्रति व्यवहार 1 लाख रुपयांपर्यंत आणि आरोग्यसेवा किंवा शिक्षण सारख्या काही श्रेणीमध्ये 5 लाख रुपयांपर्यंत ट्रान्झॅक्शन करता येणार आहे. 1 ऑगस्टच्या अपडेटसह ह्या मर्यादा बदलणार नाहीत. त्यामध्ये मित्रांनो, वारंवार विचारले जाणारे प्रश्नांपैकी आता बघूया, वापरकर्त्यांना काही करावे लागेल का? वापरकर्त्यांना काहीही करायची गरज नाही. हे नियम तुमच्या UPI ॲपद्वारे आपोआप तुम्हाला लागू केले जातील. फक्त मर्यादांवर लक्ष ठेवा, जेणेकरून तुम्हाला दिवसा व्यवहार ब्लॉक करणाऱ्यांसारख्या समस्यांना तोंड द्यायची गरज राहणार नाही. व्यापारी आणि बिल सर्व्हर परिणाम होईल का? आता ऑटोपे व्यवहार निश्चित वेळेच्या स्लॉटमध्ये होतील. त्यामुळे UPIद्वारे ऑटोमॅटिक कलेक्शन करणाऱ्या व्यवसायांना त्यांचे वेळेचे पालन करावे लागेल. परंतु बहुतेक वापरकर्त्यांसाठी, मग ते मोबाईल रिचार्ज असो किंवा नेटफ्लिक्ससारखे सबस्क्रिप्शन असो, सर्व काही पूर्वीसारखेच चालू राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे UPIने बदल 1 ऑगस्टपासून केलेले आहेत. निश्चितच तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल. तर मित्रांनो, कोणतेही पेमेंट करण्याच्या आधी तुम्हाला आता वेळेचं बंधन घातलेलं आहे. ट्रान्झॅक्शन करताना कोणतीही अडचण होणार नाही या कारणाने हे सर्व काही बदल करण्यात आलेले आहेत. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती तुम्हाला समजलीच असेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.